नमस्कार सर्वांना, Shwetajeet vlog सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आम्ही चाललो शूटिंगला. तर शूटिंगला आलेले आहेत कॅमेरामॅन, तर आमचे ते भाऊजी आहेत ओमकार भाऊजी, आणि आम्ही सर्वजण चाललो आता शूटला. तर बघूया आजची शूट म्हणजे व्हिडिओ वगैरे कशा येतील नक्की बघा आणि कमेंट करायला विसरू नका. आजच्या ब्लॉग व्हिडिओ वगैरे छान वाटलं तर नक्की कमेंट करा. चला तर भेटू आपण शूट.
शूटसाठी स्पेशली बोलवलेलं आहे आम्ही.
हां, शूटसाठी चाललो. बोला की तुम्ही.
चला आज शूट करायचं आहे वहिनींचं, वहिनीचं आणि दादांचं. बघूया शूट कसं होतंय आज. चला
फर्स्ट टाइम चाललो, कॅमेरामॅन आम्ही बोलवलाय.
चला चला, पाऊस नाही तर ए आता खेळायचं सांग, ए खेळायचं सांग.
चला तर भेटू आपण, कंटिन्यू करा ब्लॉग, कंटिन्यू करा. आता आले मी, थांबा मी आता आले आम्ही शूटसाठी राम राम मंदिर राम मंदिरात. तर लोकेशन आतमध्ये जाऊन देणार नाहीत कारण का बंद असते मंदिर, चारच्या नंतर ओपन असते. तर आता चालू ते सर्वजण गेले पुढं आणि मी बसेल चालत, कारण माझी चालच थोडी हलू आली आहे ना, तर गेली ती पुढं. <laughs> चला चला. आणि हा इकडं राम म्हणजे खूप लोकेशन लय भारी आहे बघा, छान आहे लोकेशन, मस्त आहे एकदम. वातावरण पण छान आहे, फक्त पावसाने कृपा करावी जरा, शूट होईपर्यंत तरी शांत राहावं पावसाने जरा, थोडा उशीर फक्त पाच दहा मिनिटं, तवर आलाच पाऊस. तर चला, दाजी पण आले त्या शूटला.
हाय, तर नमस्कार मंडळी, कशी काय मजेत असायलाच पाहिजे.
माझा पदर का
तर आज आपण शूटला आलोय आणि शूट हा मस्तपैकी होईल अशी आमची अपेक्षा आहे, कारण पावसानं साथ दिली. तर करूया, बघूया एक शूट कसं कसं होतंय.
दिली म्हणजे थांबलाच पाहिजे पाऊस, थांबलाच पाहिजे. आमचे कॅमेरामॅन पण आलेले आहेत. आणि चला
आता शूट चालू करणार आहे. आता आमचं
होय, आणि व्हिडिओ कशा झाल्यात ते पण नक्की सांगा कमेंटमध्ये. तर चला, हां कॅमेरा
हे आमचा कॅमेरा हे आता काढलं ठेवलं ह्याच्यात. आता चालू, आता शूटिंग चालू होतंय.
ही ह्यात ठेवा.
कसं झालंय सांगा आम्हाला.
शूटिंग, हां शूटिंग कशी केले नक्की सांगा. चला तर कंटिन्यू करा ब्लॉग. होय, तर पाऊस आलेला आहे आणि शूट आमचा थांबलेला आहे.
बारिश होने वाली
खूप पाऊस आहे, पावसामध्ये आम्ही शूट आमचं सगळं थांबवलंय आम्ही, तरी पण होय
शूट थांबलेलं आहे आमचं आता.
ओनली बारिश
तरी पण काढलात आम्ही व्हिडिओ. ती एक
अन लाली लाली ला लाली लाली ला.
फुल एन्जॉय, पावसात एन्जॉय. <laughs> तर ब्लॉग हा कसा वाटला आणि व्हिडिओ वगैरे येतीलच. तर हा इकडं राम मंदिर आहे, पण ते चार वाजता ओपन होतं, तर आम्ही बाहेरच शूट केलंय.